नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता आठवी विषय इंग्लिश आहे बघा. तर ही सत्र परीक्षा आहे, म्हणजेच फर्स्ट सेमिस्टर एक्झामिनेशन, म्हणजे सत्र परीक्षा एक दोन हजार तेवीस चोवीसची प्रश्नपत्रिका आहे, पूर्ण सोडवलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही तुम्हाला कुठला पेपर सोडवायचा आहे तर त्या पेपरचा फोटो काढून मला पाठवा, म्हणजे तुम्हाला तो पेपर सोडवून नक्की भेटेल. तर विद्यार्थी मित्रांनो, चला सुरुवात करुया. हा पेपर पूर्ण पाहायला पूर्ण सोडवलेला आहे, तुम्हाला हा जसेच तसा लिहायचा आहे. तर बघा, हा क्वेश्चन दुसरा आहे. दुसऱ्यामधला ए ट्रू फॉल्स आहेत. त्यामधील बघा A two complete the following web, म्हणजे तुम्हाला हे सॉल्व करायचे आहे. बघा इथे दिलेले आहे. त्यामधील ए थ्री बघा कॉलम दिलेले आहेत, तुम्हाला जोड्या लावायच्या आहेत. त्यातील ए फोर बघा ग्रामर आहे. ए फाईव्ह बघा पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन आहे. त्यातील बी बघा, त्यातील बी वन, हा बी टू, हा बी थ्री आणि हा बी फोर. त्यातील बी फाईव्ह बघा पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन आहे. तर तुम्हाला कुठले शिक्षक आवडतात ते लिहायचं आहे. तर बघा क्वेश्चन तिसरा चालू झालेला आहे. त्यातील ए ए वन. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते एक लाईक करून नक्की टाका. त्यातील बघा बी हा क्वेश्चन चौथा चालू झालेला आहे. बघा ट्रू फॉल्स लिहायचं आहे तुम्हाला. त्यातील ए टू, तर बघा, इथं माझ्या अंडरलाईन ओढायच्या राहिल्यात बघा. His full name Sachin Tendulkar, Sachin Ramesh Tendulkar याच्या खाली अंडरलाईन ओढायचे राहिलेले आहे. म्हणजेच आपल्याला इथं सचिन तेंडुलकरच्या बद्दल माहिती लिहायची आहे, इन्फॉर्मेशन लिहायची आहे. आणि बर्थप्लेस मुंबई. त्यातील ए थ्री बघा, विरुद्धार्थी शब्द आहेत. ए फोर तुम्हाला टेन्स ओळखायचा, परफेक्ट पा पास्ट परफेक्ट टेन्स करायचा आहे बघा इथे. त्यातील बघा ए फाईव्ह फेवरेट प्लेअर कुठला आहे ते लिहायचं आहे बघा. त्यातील क्वेश्चन फाईव्ह चालेला चालू झालेला आहे बघा. लेटर रायटिंग दिलेले आहे दोन, ए ऑर ए टू. तर do you one of the following, तुम्हाला दोन्हीपैकी कुठल्याही एक लिहायचं आहे. हा त्याचा मायना आहे बघा हा. याच्यावरून तुम्हाला एक फॉर्मल आणि दुसरं इनफॉर्मल लेटर लिहायचं आहे बघा. तर त्यातील आपण त्यातील आपण इनफॉर्मल लेटर लिहिलेले आहे बघा. तर बघा विद्यार्थ्यांना, इथं जरा खाडाखोड झालेले आहे, तर तुम्ही ते बरोबर लिहा. तर बघा, प्रश्न सहावा आहे ट्रान्सलेशन. त्यातील पहिला ए बघा, Translate the following words into good Marathi. बघा, पहिला आहे ओनर, ओनरचा मराठी शब्द आहे मालक. दुसरा आहे मिस्टेक, मिस्टेक म्हणजे चूक. तर बघा B, Translate the following sentence into Marathi. त्यातील पहिला आहे Don't use plastic bag, म्हणजे प्लास्टिकच्या पिशव्या वापरू नका. दोन, We should help the poor, आपण गरिबांना मदत केली पाहिजे. सी बघा, त्यातील Translate the following sentence into English, म्हणजे इंग्लिशमध्ये तुम्हाला मराठीतलं करायचं आहे. तर बघा, पहिलं आहे जशास तसे, टिट फॉर टॅट. दुसरं बघा, भारत माझा देश आहे, अतिशय सोपं आहे. तर बघा, India is my country. तर विद्यार्थ्यांनो, आपण ही आता आठवीची प्रथम सत्र परीक्षा म्हणजेच फर्स्ट सेमिस्टर एक्झामिनेशन दोन हजार तेवीस चोवीसची इंग्लिश या विषयाची आपण प्रश्नपत्रिका सोडवलेली बघितलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला ते तुम्हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही लाईक करून टाका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो.